21व्या शतकात आज आपण प्रचंड पुढे गेलो आहोत. सर्व सुखसुविधा, अत्याधुनिक गोष्टी आपल्याकडे आहेत. पण या जगात अशा अनेक जमाती आहेत ज्यांची आपण कल्पना देखील करू शकत नाही. आजही त्यांच्याबद्दल ऐकलं किंवा पाहिलं तर आपल्याच डोळ्यांवर आपल्याला विश्वास बसणार नाही, कारण तिथल्या चालीरीती, प्रथा इतक्या विचित्र असतात ज्या ऐकून आपल्याला धक्का बसेल. या आजही जमाती जगापासून कोसो दूर आहेत, जंगलात दूर दुर्मिळ भागात, आणि आजही त्यांचं वेगळं जग जगत आहेत, ज्यात खूप विचित्र आणि भयानक रीतिरिवाज पाळले जातात. अशीच एक जमात आहे, ती म्हणजे हिंबा जमात. ही जमात आफ्रिकन देशातील नामिबिया कुनेन प्रांतात राहतात. हा भाग जगातील सर्वात दुर्मिळ भाग आहे. या जमातीतील मुली त्यांच्या लग्नाच्या दिवशीच फक्त आंघोळ करतात. कदाचित यामागील कारण या भागातील पाण्याची समस्या देखील असू शकते. विशेष म्हणजे हिंबा जमातीच्या स्त्रिया आंघोळ करत नाहीत, पण तरीही त्यांच्या अंगातून वास येत नाही. यासाठी या महिला एक खास प्रकारची पेस्ट लावतात. तेलात खनिजातील धूळ मिक्स करून ती ते अंगाला लावली जाते. या पेस्ट लावल्यामुळे महिलांचं उन्हापासून तर बचाव होतोच, त्यासोबतच शरीराचा कीटकांपासून देखील बचाव होतो. आणि याच लेपामुळे या जमातीच्या स्त्रियांचा रंग हा हलका लाल दिसतो. या जमातीच्या महिलांचं जीवन प्रचंड कठीण आहे. या महिलांना टोळीतील पुरुषांपेक्षा जास्त कष्ट करावं लागतं. या महिलांना जनावरं सांभाळणं, लाल मातीपासून तयार केलेली घरं, स्वयंपाक करणे, साफसफाई करणे, मुलांची काळजी घेणे यापेक्षा अनेक कामं यांना करावी लागतात. त्यासोबतच हिंबा जमातीच्या महिला सर्वात सुंदर मानल्या जातात. या जमातीत आणखी विचित्र एक परंपरा आहे, ती म्हणजे इथले लोक त्यांच्या आदरातिथ्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना त्यांना पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी असते. त्या रात्री नवरा हा दुसऱ्या खोलीत किंवा घराबाहेर झोपतो. हिंबा जमातीमध्ये एकापेक्षा जास्त स्त्रियांशी संबंध ठेवण्याचे स्वातंत्र्य देखील दिले आहे, तर महिला इतर पुरुषांशी शारीरिक संबंध ठेवू शकतात. या जमातीत लोकांची संख्या ही सुमारे 5000 एवढीच आहे. मात्र या पाळल्या जाणाऱ्या परंपरा मात्र अवाक करणाऱ्या आहेत. तेव्हा आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि त्यावर कमेंट नक्की करा. त्यासोबतच अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.